मंडळी, एस टी महामंडळातील कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्या मान्य न झाल्यानं एस टी कामगार संयुक्त कृती समितीनं कालपासून बेमुदत धरणे आंदोलन सुरू केलं आहे. काल त्याचा थेट फटका राज्यभरातील एस टी प्रवाशांना बसला. तर आजही राज्यभरातील जवळपास त्रेसष्ट आगार पूर्णतः बंद असल्याचं समजत आहे. शासनाच्या कर्मचाऱ्यांप्रमाणे सातव्या वेतन आयोगानुसार वेतन द्यावं, महागाई भत्त्याची थकबाकी द्यावी, करारातील त्रुटी दूर कराव्यात, वैद्यकीय कॅशलेस योजना लागू करावी आदी मागण्यांसाठी एस टी महामंडळातील बहुतांश संघटनांनी स्थापन केलेल्या संयुक्त कृती समितीनं कालपासून ते आंदोलन पुकारलेलं आहे. मंडळी, सध्या त्या आंदोलनाची दखल सरकारनं घेतली असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बरोबर एस टी कामगार संघटनांची आज चार वाजता बैठक होणार आहे. काल दुपारी उद्योगमंत्री उदय सामंत यांनीही त्या समितीच्या शिष्टमंडळाबरोबर चर्चा केली. सरकार मागण्यांबाबत सकारात्मक असून सणासुदीच्या काळात आंदोलन करून प्रवाशांची गैरसोय करू नये असं आवाहन सामंत यांनी केलं आहे. मात्र मागण्या पूर्ण होईपर्यंत आंदोलन मागं घेण्यास संघटनेनं नकार दिल्यामुळे काल काहीच तोडगा निघू शकला नाही आणि आंदोलन आजही चालूच आहे. मंडळी, आज मुख्यमंत्र्यांसोबत होत असलेल्या बैठकीमध्ये काहीतरी सकारात्मक तोडगा निघून हे आंदोलन संपेल अशी आशा सर्वसामान्य प्रवाशांना आहे. तसं बघितलं तर गेल्या दोन तीन वर्षात एस टी कामगारांना आपल्या मागण्यांसाठी पुन्हा पुन्हा आंदोलनाचं हत्यार उपसावं लागत आहे. त्यांच्या नेमक्या कोणत्या मागण्या आहेत, का त्या मागण्या मान्य होत नाहीत आणि त्यासाठी त्यांना वारंवार आंदोलन का करावं लागत आहे, तसंच आजपर्यंतच्या त्यांच्या आंदोलनामध्ये त्यांच्या हाती काय काय लागलं, या सगळ्याचाच आढावा आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, ग्रामीण महाराष्ट्राची जीवनवाहिनी अशी ओळख असलेल्या लालपरीची धाव कर्मचारी आंदोलनामुळं कालपासून मंदावलेली आहे. एस टी कर्मचाऱ्यांनी त्यांच्या विविध मागण्यांसाठी ते आंदोलन पुकारलेलं आहे. मंडळी, राज्य परिवहन महामंडळाच्या राज्यस्तरीय कामगार संघटनेच्या कार्यकारिणीनं चौदा ऑगस्ट रोजी बैठक घेऊन कामगारांच्या प्रलंबित मागण्या मान्य करण्यासाठी राज्य सरकारला सत्तावीस ऑगस्ट पर्यंत मुदत दिली होती. त्यानंतर अठ्ठावीस ऑगस्ट रोजी कामगारांच्या जिल्हास्तरीय कार्यकारिणीने निदर्शने करून तीन सप्टेंबर पासून एस टी महामंडळ कामगार संपावर जाणार असल्याचा इशारा दिला होता. तरीही राज्य सरकारकडून कामगारांच्या मागण्यांची विशेष दखल घेण्यात आली नाही, म्हणून आम्ही आमच्या विविध मागण्यांसाठी ते आंदोलन पुकारलेलं आहे असं एस टी कर्मचाऱ्यांचं म्हणणं आहे. मंडळी, काल त्या आंदोलनाचा थेट फटका राज्यभरातील एस टी प्रवाशांना बसला. तर आजही राज्यभरातील जवळपास त्रेसष्ट आगार पूर्णतः बंद असल्याचं समजतंय. त्यामुळे एस टी बसेसची चाकं थांबली असून ऐन सणासुदीच्या तोंडावर प्रवाशांचे मोठे हाल होत आहेत. सध्या मागण्या मान्य होईपर्यंत बेमुदत संपावर कर्मचारी ठाम असून सरकारनं कर्मचारी संघटनेला आज दुपारी चार वाजता चर्चेसाठी बोलावलंय. दरम्यान आज मुख्यमंत्र्यांसोबत होत असलेल्या बैठकीमध्ये काहीतरी सकारात्मक तोडगा निघून हे आंदोलन संपेल अशी आशा सर्वसामान्य प्रवाशांना आहे. पण मंडळी, आपण बघितलं तर गेल्या दोन तीन वर्षात एसटी कामगारांना आपल्या मागण्यांसाठी आंदोलनाशिवाय दुसरा पर्याय शिल्लक राहिला नाही का, असा प्रश्न निर्माण झालाय. महाविकास आघाडी सरकारच्या काळात एसटी कर्मचारी संघटनांनी एसटी महामंडळाचे राज्य शासनात विलीनीकरण करावे आणि पगारवाढ मिळावी या प्रमुख मागण्यांसाठी अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार एकवीस रोजी संप सुरू केला होता. तसंच राज्यातील एसटी कर्मचाऱ्यांना शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणेच महागाई भत्ता, घरभाडं, वार्षिक वेतनवाढीसाठी आंदोलन सुरू केलं होतं. त्या संपाने नऊ नोव्हेंबर रोजी तीव्र रूप धारण केल्यानं त्यावेळी बस सेवा ठप्प झाली होती. त्यावेळी संपात सहभागी असलेल्या कर्मचाऱ्यांचं निलंबन करणे, शिवाय त्यांना बडतर्फ का करू नये यासाठी कारणे दाखवा नोटीस बजावणे असे प्रकार वेळोवेळी सरकारने केले होते. पण तरीही संप जास्तच चिघळत असल्यानं अखेरीस एसटी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढवून अठ्ठावीस टक्के देण्यात येईल, घरभाडे भत्ता देण्यात येईल, कर्मचाऱ्यांची वार्षिक पगारवाढ दोन टक्क्यांवरून तीन टक्के करण्यात येईल अशी घोषणा त्यावेळी करण्यात आली होती. मात्र त्यामध्ये विलिनीकरणाची मागणी मात्र हवेत विरून गेली. दरम्यान वीस डिसेंबर दोन हजार एकवीस रोजी सलग चोपन्न दिवस सुरू असलेला संप मागं घेऊन एसटी सेवा पूर्ववत झाली होती. दरम्यान अनेक कर्मचाऱ्यांना निलंबनाच्या कारवाईला सामोरं जावं लागलं होतं. पुढे काही कर्मचाऱ्यांनी तर आत्महत्या केली. कालांतरानं संप मिटला, परंतु त्यावेळी कर्मचाऱ्यांच्या हाती काहीच लागलं नसल्याची खंत आजही एसटी कर्मचारी संघटनेकडून व्यक्त करण्यात येते आहे. दरम्यान ना महागाई भत्ता ना घरभत्त्यात वाढ झाली. त्यानंतर अनेक कर्मचारी संघटना वारंवार राज्य सरकारशी पत्रव्यवहार करून प्रलंबित आर्थिक मुद्द्यांची पूर्तता करण्याची मागणी करत होत्या. दरम्यान राज्यात सत्ता बदल झाला. त्यानंतर नवीन सरकारकडे त्या कर्मचाऱ्यांनी आपली गाऱ्हाणी मांडली, पण सरकार कोणाचंही असो समस्यांची दखलच घेतली जात नाही असा एसटी कर्मचाऱ्यांचा सध्या आरोप आहे. गेल्या वर्षी सुद्धा एसटी कर्मचारी आक्रमक झाले होते, पण त्यावेळी सरकारनं आश्वासन पूर्तीचं गाजर दाखवून वेळ मारून नेली असा त्या कर्मचाऱ्यांचा आरोप आहे. त्यामुळे कालपासून पुन्हा त्या कर्मचाऱ्यांनी त्यांच्या विविध मागण्यांसाठी आंदोलन चालू केलेलं आहे. म्हणजे एसटी कर्मचारी आंदोलन हा सध्या महाराष्ट्रात एक ज्वलंत प्रश्न बनलेला आहे. एकीकडं एसटी कर्मचारी आंदोलन करतायत तर दुसरीकडं एसटीची सध्या नेमकी स्थिती काय आहे याचा आपण थोडक्यात आढावा घेऊ. म्हणजे गेल्या चार पाच वर्षांपासून कोरोना, एसटी संप यामुळे एसटी महामंडळाचं आर्थिक चाक खड्ड्यात रुतलेलं आहे. दोन हजार चौदा पंधरा साली असलेला एसटीचा तोटा एक हजार सहाशे पंच्याऐंशी कोटी रुपये होता, तर कोरोना काळानंतर म्हणजेच दोन हजार वीस एकवीस मध्ये हाच तोटा वाढून सहा हजार कोटी रुपयांपेक्षा जास्त झाला होता. सद्यस्थितीत एसटीचा तोटा हा वार्षिक नऊ हजार कोटी रुपये आहे.
सध्या एस टीला दररोज सत्तावीस ते अठ्ठावीस कोटी रुपये उत्पन्न मिळते. मात्र उत्पन्नापेक्षा खर्च अधिक असल्यानं एस टीचा तोटा वाढतच चाललाय. शिवाय एस टी कर्मचाऱ्यांच्या पगारासाठीही एस टी महामंडळाला राज्य सरकारवर अवलंबून राहावं लागतंय. संप काळानंतर राज्य सरकारकडून महामंडळाला दर महिना साडेतीनशे कोटी रुपये दिले जात होते. मात्र राज्य सरकारनं प्रवाशांसाठी विविध सवलती जाहीर केल्या. त्यामुळे सध्या एकूणच कर्मचाऱ्यांच्या पगाराबरोबरच गाड्यांची देखभाल, दुरुस्ती, इंधन आगाराची देखभाल या सगळ्याचा खर्च पेलणं एस टी महामंडळाला सध्या कठीण झालेलं आहे. त्यामुळे एकंदरीतच एस टी ही सध्या आर्थिकदृष्ट्या तोट्यात असल्याचं दिसून येत आहे. दरम्यान मागे एकदा असंच प्रलंबित मागण्यांसाठी एस टी कर्मचाऱ्यांचा संप सुरू झाला होता. त्यावेळी सुरुवातीला एका डेपोमधून सुरू झालेला संप नंतर राज्यभर पसरला. त्या संपाला राजकीय रंग चढले. त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या जुन्या पक्षांशी बांधलेल्या संघटनांनी आक्रमक भूमिका घ्यायची टाळली होती. त्यावेळी संघटना काही प्रमाणात फुटल्या, नवं नेतृत्व उभं राहिलं. कर्मचारी संपावर आक्रमकपणे आंदोलनात सहभागी आणि संघटनांचे पदाधिकारी सावध भूमिकेत असं चित्र दिसत होतं. शिवाय त्यावेळी काही ठराविक लोकांनी त्या आंदोलनामधून त्यांचा राजकीय स्वार्थही साधून घेतला. मात्र त्या संपानंतरही कर्मचाऱ्यांच्या मागण्या प्रत्यक्षात पूर्ण झाल्या नाहीत. एस टी महामंडळाचे राज्य शासनात विलिनीकरण झाले नाही, सातवा वेतन आयोग मिळाला नाही. दरम्यान संप काळात एस टी महामंडळात भाडे तत्वावरील बसची संख्या वाढवण्यात आल्यानं त्यावेळी नकळतपणे खासगीकरणाला सुरुवात झाली. त्यामुळे आता पुन्हा एकदा एस टी कर्मचाऱ्यांच्या हक्कासाठी सर्व संघटना एकवटल्या आहेत. परिणामी आज मुख्यमंत्र्यांसोबत होत असलेल्या बैठकीमध्ये काहीतरी सकारात्मक तोडगा निघून हे आंदोलन संपेल आणि आपली लालपरी पुन्हा दिमाखात रस्त्यावर प्रवाशांच्या सेवेसाठी धावेल अशी आपण आशा करूयात. पण तुम्हाला एस टी कामगारांच्या संपाबाबत काय वाटतं ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. सोबतच एस टी कर्मचाऱ्यांच्या मागण्या योग्य आहेत का, सरकारनं त्या पूर्ण करायला पाहिजेत का, याबद्दल आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.